तो तो नाकाड कसं, तो ते बिगर मिशाचा थुतार कसं, तो बी कसा दिसतो त्या तमाशातल्या मावशीवनी.
मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील आणि भाजप नेते प्रवीण दरेकर यांच्यामध्ये चांगलंच शाब्दिक युद्ध रंगलेलं पाहायला मिळतंय. दरेकर यांनी मनोज जरांगे पाटील यांचा भंपकपणा उघड करण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर त्यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. तसंच पुन्हा आता जरांगे पाटील यांच्या दाढीमिशा काढल्या की ते गणपत पाटलासारखे दिसतील असा टोला लगावला होता.
टीका करताना असंही म्हणाले की काय बिन नथ घातलेला नाचा, असंच काहीतरी बोललेत ना. तर माझा एक मित्र बोलला, तुम्ही बोला असं की गणपत पाटील आहे, त्याने दाढी मिशी काढली तर गणपत पाटलांनी त्यांचं काय साम्य आहे का बघा.
यावरून आता मनोज जरांगे पाटील यांनी दरेकर यांचा खरपूस समाचार घेतलाय. दरेकरानं कपाळावर कुंकू लावलं तर अतिशय सुंदर दिसेल, सखूसारखा दिसेल अशी पातळी सोडून टीका केली आहे.
चांगलं होऊन द्या, त्याला सांगतो कोण कसं दिसतं काय दिसतं, त्याला सगळं सांगतो मी, कोणासारखा दिसतो काय दिसतो, तो बी कोणासारखा दिसतो, तो तो नाकाड कसं, तो ते बिगर मिशाचा थुतार कसं, तो बी कसा दिसतो त्या तमाशातल्या मावशीवनी, बिगर नथाच्या मावशी. तुला सगळं सांग, थांब मला थोडं नीट होऊन दे. हा, तो काय मागं ठाणे मतदारसंघात पंचवीस वार्ड क्रमांक क्रमांकावर तो कशामुळे प्रेम आहे, तो कोणत्या बँकेत काय, मी तू दम धर म्हणा जरा आता.
Bureau report, Maharashtra news twenty four.